अ, तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण अ, आज ज तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आपण अ, फुले किमया ह्या प्लॉट आहे आपला आणि या प्लॉटमध्ये आपण अ, दुसरी फवारणी करत आहोत. तर आज कंप्लीट आपल्या प्लॉटला छप्पन दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर छप्पनव्या दिवशी आपली दुसरी फवारणी होत आहे. तर बघू शकता मित्रांनो प्लॉट एक अ, आणि आपण दुसरी फवारणी वीस टक्के फूल आणि ऐंशी टक्के फूल बसलेलं आहे आपलं. एकदम बारीक बारीक चट्टे दिसतात. यामध्ये आपण दुसरी फवारणी घेत आहोत. तरी एकदम जबरदस्त असा रिझल्ट देणारी आ, आपण एकदम बुरशीनाशक कोणते औषधं वापरत आहोत हे आपण शेवटी सांगणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघू शकता आपण औषधं कोणते कोणते घेतलेले आहेत. तर आपण सर्वात नंबर एकचं फंगीसाईड आपण घेतलेलं आहे बी एस एफचं प्रॅक्झर. तर हे आपल्याला वीस लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल आपण वापरत आहोत. तर प्रॅक्झर हे औषध आपण पुढे चलून शेंगावर किंवा बुरशी हे येता कामा नये यासाठी आपण वापरत आहोत. तरी बघू शकता असं आपण पंधरा एम एल बकेटामध्ये औषध टाकलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपण दुसऱ्या फवारणीसाठीच आणलं होतं की बी एस एफचं इम्युनेट, हे सुद्धा कीटकना हे कीटकनाशक आहे. तर हे सुद्धा आपण पंधरा एम एल वापरत आहोत. हे दुसऱ्या फवारणीसाठी आपण आणलं होतं आणि तेच आपण कीटकनाशक द आता दुसऱ्याच फवारणीला वापरत आहोत. फक्त आपल्याला वापरायचं होतं ते पंचेचाळीस दिवसाला, तर आपली दहा किंवा अकरा दिवस लेट झालेली आहे ती फवारणी, पावसाच्यामुळे आपण केलं नाही. आणि दुसऱ्या जे फवारणीला टॉनिक आणलं होतं ते टॉनिकसुद्धा आपण थोडं वापरत आहोत, कारण आपल्या अजूनसुद्धा वीस ते पंचवीस टक्के फूल चालू आहे आणि इथूनसुद्धा पुढे फूल सत्तरव्या दिवसापर्यंत फूल लागतच राहतात. त्यासाठी आपण टॉनिक सु टॉनिकचा सुद्धा वापर करत आहोत.
तर आपण बी एस एफचं प्रॅक्झर हे कशासाठी वापरत आहोत? तर पुढे चलून पानावर जे बुरशी येते, जे ठिपके येतात लाल आणि जे शेंगावरसुद्धा ठिपके येतात, ही बुरशी लागू नये लागू नये यासाठी आपण प्रॅक्झरचा दरवर्षी वापर करतो. तर प्रॅक्झरने काय होते तर एकदम सोयाबीन आपलं एक तर हे टॉनिकसारखंसुद्धा काम करते आणि जबरदस्त बुरशीनाशकामध्ये प्रॅक्झर. तर यामध्ये कोणकोणते घटक आहेत? तर यामध्ये आहे फिक्सॉपायरॉक्साईड एकशे सदुसष्ट आणि पायराक्लोरोबिन तीनशे तेहतीस. नंबर एक फंगीसाईड आहे. बघू शकता या पद्धतीने आपली फवारणी होत आहे.
आणि ही फवारणी आपल्याला म्हणजे प ही फंगीसाईड जे प्रॅक्झर आहे कोण्या अवस्थेत घ्यावं लागते, तर फुलाची सेटिंग,
संपूर्ण फुलाची सेटिंग किंवा पाच दहा टक्के फुल राहिले तरी चालतात, या पद्धतीने आपल्याला सेटिंग झाली पाहिजे. या अवस्थेत म्हणजे आपले कंप्लीट पंचावन्न दिवस कंप्लीट झालेले आहेत या प्लॉटला. तर आपल्याला या अवस्थेत फवारणी घ्यायची आहे. तरी धन्यवाद.